Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण’ योजना अर्जदारांच्या पहिल्या यादीच्या चावडी वाचनाची कार्यवाही पूर्ण. नोंदवून घेण्यात आलेल्या आक्षेपांवर होणार कार्यवाही. लातूर, दिनांक 13 जुलै 2024. जिमाका जिल्ह्यात मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण’ योजनेसाठी अर्ज भरून घेण्याची कार्यवाही गतीने सुरू असून या योजनेसाठी प्राप्त अर्जांच्या पहिल्या यादीचे चावडी वाचन आज तालुके 13 जिल्ह्यातील सर्व शहरी व ग्रामीण भागात करण्यात आले. यामध्ये अर्जदाराचे नाव, त्यांनी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांची माहिती देण्यात आली. जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय अधिकाऱ्यांनी विविध ठिकाणी या चावडी वाचन उपक्रमाला भेट दिली. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण’ योजनेतून 2.5 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक असून अर्ज सादर करण्यासाठी नारी शक्ती दूत हे मोबाईल ॲप कार्यान्वित करण्यात आले आहे. जिल्ह्यात आयोजित शिबिरांच्या माध्यमातून विहित नमुन्यातील ऑफलाईन अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे स्वीकारून हे अर्ज ऑनलाईन केले जात आहे. ऑनलाईन करण्यात आलेल्या अर्जदारांच्या यादीचे गावनिहाय चावडी वाचन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार लातूर जिल्ह्यात दर शनिवारी आणि बुधवारी चावडी वाचनाचे नियोजन करण्यात आले आहे. आतापर्यंत प्राप्त अर्जांच्या पहिल्या यादीचे चावडी वाचन शहरी व ग्रामीण भागात करण्यात आले. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, ग्राम रोजगार सेवक, आशा सेविका यांच्यासह अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांनी ग्रामीण भागात, तर शहरी भागात अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्यासह महानगरपालिका प्रशासनाने प्राधिकृत केलेल्या अधिकारी, कर्मचाऱ्यांनी यादी वाचनाची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी उपस्थित करण्यात आलेले आक्षेप नोंदविण्यात आले असून शासन निर्णयानुसार त्यावर पुढील कार्यवाही केली जाणार आहे. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी तथा जिल्हा कार्यक्रम अधिकारी जावेद शेख यांनी औसा तालुक्यातील आलमला येथील चावडी वाचनास उपस्थित राहून मार्गदर्शन केले. सहाय्यक गट विकास अधिकारी महेंद्र कुलकर्णी यावेळी उपस्थित होते. तसेच उदगीर नगर परिषदेच्या वतीने आयोजित चावडी वाचनास मुख्याधिकारी सुंदर बोंदर हे उपस्थित होते. तसेच जिल्ह्यात इतर ठिकाणीही तालुकास्तरीय अधिकाऱ्यांनी चावडी वाचन उपक्रमास भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. ग्रामीण भागातील चावडी वाचनास विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यही उपस्थित होते.